महाराष्ट्रातील प्रामाणिक गोरक्षण करणाऱ्या गोरक्षकांना पाठिंबा देण्यासाठी तसेच गोरक्षकांना वारंवार बदनाम करणाऱ्या आमदार नायकवडी आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्या विरोधात श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले हे आंदोलन मारुती चौक येथे शिवतीर्थ समोर श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीन चौगुले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले प्रामाणिक गोरक्षण करतात त्याचा फायदा घेऊन काही फर्जी गोरक्षक का आहेत उदाहरणार्थ आमच्या मिरज मध्ये एक फर्जी गोरक्षक आम्हाला सापडला ज्यानं बावन्न वासरं आणि दोन गायी पकडलेल्या सोडवल्या होत्या त्या गायी आणि वासरं सुद्धा आम्ही कत्तलखान्यातून पोलिसांच्या मदतीनं परत त्याची सुटका केली काही गोरक्षक हप्ते घेतात गाड्या पास करून देण्यासाठी सुपारी घेतात हे गे पण आमच्या निदर्शनास आलं मी सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रामाणिक तमाम गोरक्षकांना आव्हान करतो की पहिला कसायला नंतर शोधू पण हे जे फर्जी गोरक्षक आहेत जे आपल्या पवित्र कार्याला बदनाम करत आहेत या फर्जी गोरक्षकांना पण आपण शोधून ठोकून काढूया तुमच्यासोबत आम्ही पण आहे आणि ह्यांचा बंदोबस्त करूया आणि आपण आपलं पवित्र कार्य चालू ठेवावं असा सदाखोत आणि इतर हजार महाराष्ट्र तुमच्या विरोधाला जरी आले त्यांना न जुमानता आपण हे पवित्र कार्य चालू ठेवूया आम्ही स्वतः तुमच्यासोबत सगळे अशामुळे नाव। नाव। फर्जी गोरक्षक आम्हाला आहेत मी मी उदाहरण दिलं जो फर्जी आहे नाव सांगू शकत नाही त्याला एवढं मोठं करायची गरज नाही मात्र आम्हाला सापडलेले आहेत आमच्या रडारवर आहेत ज्या दिवशी रांगे हात सापडतील त्याची धिंड काढून आणि आपल्या सगळ्यांना बोलवून मग ते नाव आम्ही जाहीर गोरक्षक आपण बदनाम करतो म्हणूनच मी सगळ्या प्रामाणिक गोरक्षकांना आव्हान करतोय की असे जे फर्जी गोरक्षक आहेत आता इथेच आमचे दोन गोरक्षक आहेत त्यांनी पकडलेल्या गाई सुद्धा मिरज मध्ये एका गोरक्षकांनी सोडायला लावलेले असे जे फर्जी गोरक्षक आहेत त्याच्यामुळे आपलं पवित्र काम बदनाम होत यांना ती जबाबदारी आम्ही घेतली म्हणूनच ते इद्रिस नायकुडीला सांगतोय की त्याच्यावरती सुद्धा जे गुन्हे दाखल आहेत विनय बंग सारखा गुन्हा दाखल आहे त्याच्यावरती जे गुन्हे दाखल आहेत मिरज कोर्टामध्ये पोलिस सांगली पोलिसांमध्ये तुमच्यावर पहिला मोका दाखल करायला पाहिजे ज्यांनी राष्ट्रगीताला विरोध केला आहे वंदे मातरमला विरोध केला आहे अशा इग्रिज नायकोडीवरती पहिला मोका लावला पाहिजे ज्यांनी कडकनाथ त्या कोंबडीमध्ये भ्रष्टाचार केला ज्यांनी शेतकऱ्यांची के फसवणूक केली अशा व्यक्तीवरती मोका लागला पाहिजे सांगलीमध्ये एक बलात्कारचा गुन्हा दाखल होता होता राहिला आहे याची त्यांनी जाण ठेवावी आणि मग स्वरक्षकांच्यावरती कोणते कायदे लावायचे याची मागणी करावी